नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज दहा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि परवा ह्या ठिकाणी भैरवनाथ कार सर्व्हिसिंगमध्ये एका व्यक्तीनं, अज्ञात व्यक्तीनं कार फोडल्या होत्या. त्यासोबतच आज दुसरी घटना, भीषण घटना झालेली आहे मित्रांनो. इथे ह्या ठिकाणी माननीय उमाताई पलंगे आहेत आणि अं, ह्या ठिकाणी अतिशय म्हणजे मित्रांनो व्यवसाय करतात, छोटा संघर्ष करून तहसील समोर सगळ्याला परिचित आहेत. तर त्यांची घरातील स्कूटी लक्षात घ्या, घरातील स्कूटी जाळलेली आहे. अतिशय भीषण घटना आहे मित्रांनो. आणि माता भगिनींच्या सुरक्षेसंदर्भात ह्या ठिकाणी हा ऐरणीचा प्रश्न आहे. प्रशासनाने ह्याच्यावर या ठिकाणी तीव्र लक्ष घालावं. आणि ही जी कोण आहेत कार फोडणारे किंवा असं ह्या ठिकाणी घरात ह्या ठिकाणी अं, स्कूटी जाळणारे, ही तुळजापूरमध्ये मित्रांनो, ही पुण्या मुंबईला आपण ऐकायचो की रात्री बेरात्री स्कूटी पेटवल्या, गाड्या फोडल्या, ही तुळजापुरात लोंब पसरत आहे. ह्याचा आपण ह्या ठिकाणी धिक्कार करूया, निषेध करूया. प्रशासनाला विनंती आहे की ह्याच्यात जातीने लक्ष घालून ही पर्दाफाश करून ही कोण असतील असे बेकायदेशीर मंडळी त्यांना अटकाव घालणं गरजेचं आहे. आणि बघूया इथं ह्या ठिकाणी उमाताई आहेत आणि त्यांनी मला फोन केला. तर मला सांगा नेमकं काय झालं, किती वाजता झालं ते मला सांगा.
रात्री वास यायला होता डिझेलचा. मी म्हणलं डिझेल रात्री तरी बी अं, साडेतीनच्या दरम्यान वास यायला, साडेतीन पावणे चारच्या दरम्यान वास यायला आल्यावर तिकडं बॅरेलच्या टोप अं, जरा थोडं थोडं जाळ लागले.
किती वाजता रात्री? साडेतीन वाजता.
मग पुन्हा मी गेट उघडून पुरीला म्हणलं उघड पटकन कुलप उघडल्यानंतर मी विशाल भैयाला फोन लावला.
हम्म हम्म
विशाल भैयाला म्हणलं गाडी कुणी पेटविली आहे की, मग विशाल भैयाने मला दोघं जण पोरं पाठवून दिले.
बर.
आम्ही तिघा चौघा जणांनी गाडी, आम्ही मायलेकीच राहतो आणि आम- हा विशाल भैयाने छत्रेच्या हा त्यांचं घर आहे.
विशाल भाई छत्री हे त्यांचं घर आहे इथं. हम्म.
त्यांना मी फोन केला, त्यांनी म्हणले काय झाले तर स्कूटी पेटवली म्हणलं कोणी रात्रीची गेटच्या आतमध्ये पेटवली, बाहेर तीन बा- बाहेर गाड्या तीन तशा शॉप होत आहेत आणि आमचीच आतमध्ये गेटच्या आत आणि पेट्रोल टाकले आणि ती क- खून वाटून मग पेट्रोलची रिकामी बाटली माझ्या बॅरेलमध्ये सोडली.
आतमध्ये हो, इथं बाहेर गाड्या असतात का? हो. बघा मित्रांनो, इकडे गाड्या सगळ्या शेप होत आहेत. हम्म. बर, दाखवा मला. आणि तुम्ही कोण कोण असता इथं घरी?
हो का बघा गाडी.
तुम्ही असता का?
हा, आम्ही दोघी मायलेकीच राहतो. हो का
मित्रांनो, ही महिला असतात दोन्ही माता भगिनी सुरक्षा. आणि मित्रांनो ही अतिशय बघा, ही बघा, बाप रे, दोन मिनिट इकडे तुम्ही. बघा मित्रांनो, ही बाटली आहे आणि ही स्कूटी जाळलेली आहे.
हो का ही बाटली पडली खाली.
मित्रांनो, आज आपण ह्यांचं बघत आहोत नुकसान झालेलं, उद्या आपलं पण होणार आहे, लक्षात घ्या. जर बेसावध राहिलं तर ही स्कूटी कशी नवीन कॅट स्कूटी आहे आणि कशी जाळलेली आहे बघा मित्रांनो.
आठ दिवस झाले.
अतिशय भीषण घटना आहे. आणि ही आग कुठपर्यंत आली? ती आग इकडे आलती का?
हा हो का इथपर्यंत हो का या बॅरेल पोचतो
बघा मित्रांनो, म्हणजे ही अतिशय दुर्घटना पण घडली असती मित्रांनो.
बॅरेल पोचतो आला.
ह्या इथं समजा दाराला जर कोण आग लावली असती, ती पेट्रोल इथं टाकताना इकडे इकडे लाग लागली असती आग, तर बेसावध जर असते आणि इथं तुमचं हे आहे सोफा सेट आहे, सगळं पेटलं असतं ना इथं, समजा थोडं जरी लीक झालं असतं काय.
मग आम्ही दोघी मायली की बाहेरच्या घरात होता म्हणून आतल्या घरात तर आम्ही आतमध्ये हं.
हे अतिशय मित्रांनो निषेधार्थ घटना आहे, ह्याचा आपण धिक्कार करूया. आणि प्रशासनाला विनंती की हे तुळजापुरात जी वारंवार घटना घडत आहेत, तुमचं कोणासोबत काय वैयक्तिक काय दुश्मनी काय भांडणं की
आमची कुणासंग दुश्मन नाही. आम्ही सात वर्ष झाली इथं राहिले. आता ह्या महिन्यातच असं कुठं व्हायला लागलाय.
बरं ते बरं नाही, काल पण ते तिकडे कार फोडली, ही म्हणजे विकृत मानसिकता आहे.
सात वर्ष झालं आम्हाला कधी कुणाचा धक्का नाही.
इथं बाहेरच्या गाड्या शॉप येतात, माझी गेटच्या आतमध्ये आहे ती पेटली पेटले आतमध्ये कुलप लावून गेटमधनं पेटले, बाहेरच्या तिन्ही गाड्या शॉप होत्या त्या.
अं, माझं म्हणजे तुम्हाला म्हणणं आहे की पोलीस गेट गेटच्या आतमधले, हा एवढं गेटमध्ये असून सेफ्टी असून हम्म हे आले कुठून असतील?
ती
इथून आले असतील का उडी मारून?
हे गेटमधनं बी येते ना यायला उड्या मारायचं, पण गेटचा आवाज सुद्धा नाही.
बर बर
बरोबर पावणे चार तीन साडेतीन वाजता केलेला आहे.
बर बर
मला त्या वासामुळे जाग आली, इकडे पेटलेला जाग आली.
हम्म होय होय. तुमचं कोणावर का संशय वगैरे काय?
माझा संशय आहे, पण आता आपल्याला दिसलं पाहिजे ना, कॅमेऱ्यात दिसल्याशिवाय का संशय तर आहेच.
हां हां बर.
आमच्या गल्लीत कोणी असं करत नाही, ही नवीनच माणसं राहायला आल्यावर अशीच करायला असते. पण सात वर्ष झालं मला मला करायला जाणार आहे आता.
असं तर मित्रांनो पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का? बरं बरं.
रात्री तीन वाजता कसं जायचं एवढं पाठोपाठ.
असं मित्रांनो, हे लोकसेवा फाउंडेशनचा आपला एक प्रामाणिक अं, सामाजिक सेवा म्हणून प्रयत्न होता. ह्याची पार्श्वभूमी काय किंवा ह्याची संपूर्ण घटनेचं हे काय हे पोलीस तपास करतील. तर जनजागृती म्हणून आपण ह्या ठिकाणी सर्वांनी व्हिडिओ शेअर करा आणि प्रशासनाला पण तातडीने उपाययोजना करावी आणि माता भगिनींना कुठेतरी ह्या ठिकाणी दिलासा न्याय द्यावा एवढी विनंती. धन्यवाद बांधवांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. धन्यवाद.